Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा 400 पार करणार, तसेच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा विजय होणार, खासदार विनायक राऊत यांचा पराभव होणार असल्याचं भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलंय.
आई भराडी देवीच्या दर्शनाला दरवर्षी मी येतो. या ठिकाणी कुठलाही राजकीय अभिनिवेश, राजकीय जोडे हे बाहेर काढूनच आम्ही त्या ठिकाणी येतो. नतमस्तक होत असतो श्रद्धेने आणि स्वाभाविकता आपल्यापेक्षा दुसऱ्यासाठी मागितलं तर ते चांगलं असतं, बरं असतं, ते फळतं, ही भावनाच सगळ्यांची आहे. आणि म्हणून 140 कोटी भारतीयांनी जे विकसित भारताचं स्वप्न वर्षानुवर्ष पाहिलं आहे ते माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात त्याला यश मिळो अशा पद्धतीची मनोकामना मनात जरूर आहे.
300 पार की घोषणा मोदींनी दिली आहे. इकडे काय?
तर पार ही घोषणा भारतीय जनता पार्टी घेऊन चालली आहे आणि महायुतीमध्ये NDAमध्ये 400 पार या स्वप्नाला पूर्ण करण्याची ताकद जनतेच्या आशीर्वादातच आहे. आणि म्हणून जनकल्याणाच्या कामामध्ये आम्ही माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सातत्याने काम करत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
रत्नागिरी सिंधुदुर्ग
महायुती जिंकेल, विनायक राऊत पराभूत होतील.
तुमच्याकडनं उमेदवार कोण असेल साहेब?
महायुती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.